shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. नगरमध्ये जुना कापड बाजार येथील एक धोकादायक इमारती पडली. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवित किंवा वित्तहानी झाली नाही. ahmednagar महानगरपालिकेने तत्काळ कारवाई करून इमारत उतरून घेण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. महापालिकेचे कर्मचारी आणि अधिकारी या कामात लागले असून इमारत पूर्णपणे सुरक्षित पद्धतीने उतरवली जात आहे. स्थानिक नागरिकांना घाबरून न जाण्याचे आवाहन करण्यात आले आहे. राजकीय क्षेत्रामध्ये काम करत असताना आपण समाजाचे काहीतरी देणे लागतो या भावनेतून आजच्या युवकांनी समाजाप्रती आपले कर्तव्य पार पाडावे. काम करणाऱ्याला विविध अडचणी येत असतात. काकडे कुटुंबियांनी शिक्षण संस्थेच्या माध्यमातून गरजूवंत कुटुंबातील विद्यार्थ्यांना शिक्षण संस्थेच्या माध्यमातून शिक्षण देण्याचे काम केले आहे. हाच सामाजिक वारसा जैतून काकडे यांनी पुढे चालू ठेवला आहे. सामाजिक काम करत असताना त्याला राजकीय जोड लागत असते, त्यासाठी त्यांनी निर्णय घेऊन त्यांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या युवक उपाध्यक्षपदी निवड झाली आहे. युवकांनी पुढे येऊन सामाजिक प्रश्न सोडवण्यासाठी पुढाकार घ्यावा, त्यातून शहर विकासाला गती येईल. नगरमध्ये विविध कंपन्यांचे ब्रँडचे शोरूम निर्माण झाले असून आता नगरकरांना पुणे, मुंबई येथे जाण्याची गरज नाही. नगरमध्ये सर्व सुविधा उपलब्ध होत असल्याचे प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केले. श्रावण महिन्यात चाहूल लागते ती श्री तुळजाभवानी देवीच्या पलंगोत्सव सोहळ्याची. काही दिवसातच या पलंगोत्सव सोहळ्याला सुरुवात होईल. पलंग दसऱ्याच्या आदल्या दिवशी तुळजापूर येथे पोहोचतो आणि दसऱ्याला श्री तुळजाभवानी माता सीमोल्लंघन खेळून या लाकडी पलंगावर निद्रिस्त होते. ज्यावेळी देवी पलंगावर सिंहासनावर विराजमान होणार असते त्यावेळी देवीच्या पूर्ण मूर्तीला हळद लावली जाते. ही हळद ahmednagar येथील तुळजापूर देवी मंदिराच्या पुजारी आणि पलंगाचे मानकरी पलंगे कुटुंबातील सुवासनी कुमारिका महिलांकडून दरवर्षी श्रावण महिन्यात जात्यावर देवीच्या महिमेची गाणे गात देवीची दळलेली हळद आणि तुळजापूरमधील वाघे मंडळी यांचा भंडारा देवीच्या मूर्तीस लावतात. आज दुपारी ही हळद दळण्यात आली. प्रथम मंदिरातील देवीची महिलांनी पूजा केली, मुलींनी जाते सुंदररित्या सुशोभित केले, त्यानंतर महिलांनी यावर हळद फोडून ती दळली. आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते एकविरा चौक ते तपोवन रोड जुना पिंपळगाव रस्त्याच्या काँक्रिटीकरण कामाचे भूमिपूजन झाले. पूर्वी हा रस्ता दुर्लक्षित होता, मात्र आता पूर्णत्वास जात आहे. त्यामुळे परिसरात नागरी वसाहती वाढत आहे. भविष्यात तपोवन रस्ता बाजारपेठ म्हणून ओळखला जाईल. नगर शहराच्या विकासासाठी 150 कोटीचा निधी मंजूर झाला असून या माध्यमातून अनेक विकास कामे सुरू झाली आहे. नगरकरांच्या सहकार्याने विकासाचा झंझावात सुरू आहे, याचा मला आनंद असल्याचे प्रतिपादन आमदार जगताप यांनी केले.
अल्पवयीन मुलीचे अपहरण केल्याची फिर्याद कोतवाली पोलीस ठाण्यात दिनांक 20 ऑगस्ट रोजी दाखल करण्यात आली होती. सदर प्रकरणातील मुलगी अल्पवयीन होती आणि आरोपी विधी संघर्ष बालक होता. त्या अल्पवयीन मुलीची 12 तासात सुटका करण्यात कोतवाली पोलिसांना यश आले आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती यांच्या आदेशानुसार पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाने तपास सुरू केला. तपासादरम्यान आरोपीने मित्राकडे पैशाची मागणी केली असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पीडित मुलगी आणि आरोपी कर्जत रेल्वे स्टेशन येथे असल्याचे स्पष्ट झाले. गुन्हे शोध पथकाने तत्काळ कर्जत रेल्वे पोलिसांची मदत घेऊन तपास सुरू केला आणि पीडित मुलगी, आरोपी व एक अल्पवयीन मित्र यांना ताब्यात घेतले. त्यांना कोतवाली पोलीस ठाण्यात आणण्यात आले असून पुढील तपास पोलीस करत आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.